आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत टाकळी कुंभकर्ण रस्ते, नाली आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून ग्रामस्थ आक्रमक. रस्त्यावर झाडे लावून घातला गुलाबाचा हार. परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख प्रभाकर कदम यांच्या नेतृत्वाखाली टाकळी कुंभकर्ण ग्रामस्थ रस्ते, नाली, पाण्याच्या आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून आक्रमक झाले आहे. पावसामुळे रस्त्यावर चिखल साचत असल्याने नागरिकांना पायी चालणे देखील कठीण झाले आहे. शाळेत जाणारी विद्यार्थी चिखलात घसरून पडत आहे, तर पिण्याचे पाणी नसल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तसेच जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे संतप्त नागरिकांनी चक्क चिखल नाही तर रस्त्यावर झाडे लावून त्याला गुलाबाचे हार घातले आहे. तर ग्रामपंचायत टाकळी कुंभकर्ण ग्रामस्थांविषयी संताप व्यक्त केला आहे. तर छोट्या बालकांनी सुद्धा या रस्त्याची कामाची मागणी केली. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
अवस्था तर कशी आहे?
मी जेव्हा शाळेला जाते तेव्हा मी कधी कधी खाली पडते, माझी बॅग भरते किंवा माझ्या बुटाला चिखल लागतो, माझा सर्व युनिफॉर्म खराब होतो. माझे फक्त एवढंच म्हणणं आहे की शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
म्हणलं ओके. हा,
मी एक टाकळी कुंभकर्ण येथील नागरिक असून परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण या गावात सर्वाधिक जास्त निधी येऊन इथला जो निधी जो वितरण होतो ते फक्त कागदपत्री होतो, एकही रस्ता त्यांनी केला नाही. आणि त्या याद्या पण माझ्याकडे आहेत. जे काही इकडला बिसाड गल्लीचा रस्ता आहे त्याच्याकडे 1 कोटी रुपये निधी त्याने असाच बोगस उचलला. पुन्हा त्याच्यानंतर 25/15 पासून 20 लाख रुपये 10 लाख रुपयाची गट्टू आणि नाली उचलली. ही देशमुख गल्लीची जे 50 लाख रुपये नाली त्यानं उचलली, त्याच्यातला काही ग्रामपंचायतचा 15वा निधी आहे. आणि कचरा कुंट्या घन कचऱ्यातून 57 लाख रुपये आलेले आहेत. त्या कचरा कुंट्या पण आम्ही तुम्हाला दाखवतो त्या कशा पद्धतीत केल्यात, तर अतिशय निकृष्ट दर्जाच्या केलेल्या आहेत. आणि